भुसावळ शहरातील गांधीनगर भागातील धम्मशील बौद्ध विहारात त्यागमूर्ती माता रमाई यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. सायंकाळी 7 वाजता सुरेखा तायडे यांच्या मार्गदर्शनाखाली धम्मशील बुद्ध विहारापासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापर्यंत भव्य मिरवणूक काढण्यात आली. मिरवणुकीचे मुख्य आकर्षण म्हणजे यामध्ये माता रमाई, जिजाऊ, मासाहेब, सावित्रीबाई फुले यांची वेशभूषा करून रत्ना इंगोले, स्नेहा चौकीदार, शीतल ऐरे, दीक्षा सोनवणे, चंदा सोनवणे, प्रणिता इंगळे, संघमित्रा सपकाळे, करुणा सपकाळे यांनी त्यांच्या कार्याची माहिती सांगून नागरिकांचे लक्ष वेधून घेतले होते. भुसावळ शहरातून प्रथमच धम्मशील बुद्ध विहार गांधीनगरातून सुरेखा तायडे यांच्या मार्गदर्शनाखाली माता रमाई यांची जयंती मिरवणूक काढण्यात आली. या महिला मंडळाच्या कार्याची दखल घेत भुसावळ सार्वजनिक जयंती उत्सव समिती अध्यक्ष बाळाभाऊ पवार व उपाध्यक्ष खरे यांनी धम्मशील महिला मंडळाला पारितोषिक देऊन सन्मानित केले. त्याबद्दल स्वतेज बौद्धेश्वर संस्थेच्या वतीने कांबळे, राजेंद्र तायडे व इंगळे यांनी महिलांना सन्मानित केले. संघर्ष न्यूज माझाकरिता मी सुनील आराक, भुसावळ. आपल्या गांधीनगर येथील धम्मशील बुद्ध विहाराला महिला मंडळाला पारितोषिक भेटलं आहे, आपण काय सांगणार?
या धम्मशील बुद्ध विहारामध्ये की प्रत्येक कार्यक्रम या ठिकाणी राबवल्या जातात आणि ते कार्यक्रम राबवल्यामुळे या महिलांमध्ये जागृती आलेली आहे आणि त्या जागृतीच्या माध्यमातून या ठिकाणी ज्या काही महिला, तरुण मंडळ आणि जे काही कार्यकर्ते आहेत या ठिकाणी सातत्याने हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता रमाई यांच्या ज्या काही भूमिका आहेत त्या भूमिका या आयुष्यमाननी तायडेताई यांनी माझ्याकडे येऊन त्यांनी विचारपूस केली की आपल्याला या ठिकाणाहून माता रमाईची जयंती साजरी करायची आहे आणि साजरी करायची असल्यामुळे आपल्याला या ठिकाणी एक माता रमाई त्यागमूर्ती माता रमाई हिचं जे भूमिका आहे ही आम्ही सादर करणार आहोत. तर त्यात आयुष्यमान तायडेताईने व्यवस्थितरित्या या ठिकाणी नियोजन करून मला वेळोवेळेवर आमंत्रित करत आणि ते चुकी आहे की बरोबर आहे हे त्या ठिकाणी माझ्या निदर्शनात आणून दिलं आणि म्हणून त्यांनी ही जयंती जी आहे आपल्या भुसावळ शहरामध्ये प्रथमतः या माता रमाई यांची जयंती चांगल्या पद्धतीने त्यांनी आयोजन केलं आणि साजरी केली, त्याबद्दल या ठिकाणी आम्ही त्यांचं कौतुक करतो. असं आम्ही या स्वतेज बहुउद्देशीय सामाजिक विकास संस्थेच्या अंतर्गत या कार्यक्रमाला पुढे नेत राहू आणि महिलासुद्धा या कार्यक्रमाला पुढे नेतील अशी मी त्यांच्याकडून अपेक्षा करतो आणि थांबतो.
Sangharsh Mazha या चॅनलने या ठिकाणी स्वतः खर्च करून या ठिकाणी आमचे जे कार्यक्रम 7 तारखेला 7 फरवरीला झालं आणि धम्मशील बौद्ध विहाराचं नाव प्रत्येक वार्डचे लोक घेत होते, जसे सोनवणेताई, तायडेताई, चौकेताई, आयरीताई यांनी जे संभाषण जे माता रमाईचं जे नाटक केलं फार कौतुकस्पद आहे. आणि मी तर म्हणतो की या संस्था आम्ही जे ओपन केलेली आहे ते संस्थागत नेतृत्व त्यांनी फार सुंदर पद्धतीने केलेलं आहे. मी सुद्धा त्यांचं या ठिकाणी धम्मशील बौद्ध विहाराला मध्ये त्यांचं अभिनंदन करतो, अभिनंदन करतो, अभिनंदन.